सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला ब्रेक लागला आहे. भाजपच्या आतूनच माने यांच्या प्रवेशाला तीव्र विरोध सुरू झाल्याने त्यांचा पक्षप्रवेश सध्या वेटिंगवर ठेवण्यात आला आहे. या दरम्यान आता दिलीप माने यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून ऑफर आल्याची माहिती समोर येत आहे. दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांच्या गटाकडून मानेंचा भाजप प्रवेश रोखण्यासाठी मुख्यमंत्र्यांपासून प्रदेशाध्यक्षांपर्यंत तक्रारी करण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी परिस्थितीचा अंदाज घेण्यासाठी निरीक्षक पाठवण्याचे आश्वासन दिलं आहे. त्यामुळे माने यांचा प्रवेश सध्या थांबलेला आहे. या दरम्यान माजी आमदार दिलीप माने यांच्याशी राष्ट्रवादी काँग्रेसने संपर्क साधला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार तसेच आनंद चंदनशिवे, किसन जाधव, जुबेर बागवान आणि तौफिक शेख यांनी मंगळवारी रात्री माने यांची भेट घेऊन राष्ट्रवादीत येण्याची ऑफर दिली असल्याची माहिती मिळत आहे. याविषयी शहराध्यक्ष संतोष पवार यांना विचारलं असता त्यांनी माने यांची भेट राजकीय नसल्याचं सांगितलं, पण या भेटीत काहीतरी शिजल्याच्या चर्चांना मात्र ऊत आला आहे.